कथा या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सध्या आपण श्री ब्रम्हचैतन्य गोंदवलेकर महाराज चैतन्योपासना गोंदावले यांची प्रवचने ऐकत आहोत. या भागामध्ये आपण प्रवचन सोळा ते प्रवचन वीस असे ऐकणार आहोत. आपल्या सर्वांना जर या चॅनलवरच्या कथा, संत साहित्य ऐकायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. प्रवचन सोळावे. नामाकरताच नाम घ्यावे. नाम हे निसरड्यासारखे आहे. निसरड्यावर गवत वाढत नाही आणि त्याच्यावर पाय पडला तर तो घसरतो. त्याचप्रमाणे नाम आपल्यावर उपाधी ठरू देत नाही. त्याला कोणत्याही उपकरणाची गरज लागत नाही. रोगी निरोगी, विद्वान अडाणी, श्रीमंत गरीब, लहान थोर, स्त्री पुरुष, जात गोत यापैकी कोणतीही गोष्ट असली तरीही अडत नाही, नसली तरीही अडत नाही. नामाशिवाय दुसऱ्या कोणत्याही साधनाला शक्ती, बळ, पैसा वगैरे कोणत्या तरी गोष्टीची मदत लागते. असे अत्यंत उपाधिरहित असलेले नाम आपणही अत्यंत उपाधिरहित होऊन घेतले तरच त्यात आपल्याला प्रेम येईल. आपण उपाधिरहित होणे म्हणजे नाम हे केवळ नामाकरिताच घेणे, स्वतःच्या कल्याणाकरिताच घेणे, जगातल्या दुसऱ्या कशाचीही करी कशाकरिताही न घेणे. आपण जर ते सकाम बुद्धीने घेतले तर इच्छित कार्यभागही साध्य होत नाही आणि आपले कल्याणही साधत नाही. सकाम नाम घेणे हे किती वाईट आहे हे सांगणे फार कठीण आहे. असे पहा की स्त्री ही अत्यंत पवित्र आहे, कारण देव, संत यांसारख्या विभूतीही तिच्या पोटी जन्मी घेतात. अशा स्त्रियांना पळवून नेऊन अनितीने वागायला भाग पाडून त्यावर पैसे मिळवण्याचा धंदा काही लोक करतात. ही किती निंद्य गोष्ट आहे बरे. आपण सकाम नाम घेणे ही गोष्ट त्याच्याही पेक्षा कितीतरी पटीने अधिक निंद्य आहे. म्हणून नाम हे नामाकरिताच घ्यावे. त्याचा संबंध आपल्या इच्छा अपेक्षांशी ठेवू नये. नामाकरिता नाम घेतल्याने मन आपोआप अंतर्मुख होऊन जाते. नामाच्या साह्याने मन अंतर्मुख केल्यावर आनंद सापडतो आणि तो आपल्या हृदयातच सापडतो. आपण तीन गोष्टींकडे कटाक्षाने लक्ष द्यावे. आचरण अगदी शुद्ध ठेवावे. दुसरी, नामाला कधीही सोडू नये. आणि तिसरी, माझा सांभाळ करणारा कोणीतरी म्हणजे सद्गुरू आहे ही जाणीव जागृत ठेवावी. प्रत्येक माणसाला कशाची तरी विशेष आवड असते. त्या आवडीमध्ये राहावे आणि त्यात जबरीने नाम घ्यावे. आत्मज्ञान व्हावे म्हणून त्याच्या मागे लागले तर ते लवकर होत नाही.
भगवंताकडे लक्ष लागले म्हणजे ते आपोआपच होते. भगवंताचे नाम घेणे हे ज्ञान होण्यासारखेच लक्षण आहे. उत्तम वस्तू नेहमी थोडीच असते. श्रीखंडामध्ये चक्का आणि साखर कितीतरी असते, पण केशर किती थोडे घालावे लागते. तसेच भगवंताच्या नामाचे आहे. रोज थोडे पण अगदी मनापासून आणि मोबदल्याची अपेक्षा न करता नाम घ्यावे. ते फार काम करेल. भगवंत हा सर्व सत्ताधीश खरा, पण एका बाबतीत तो लळापांगळा होतो व सहज अडकतो. भुंगा जसा लाकूड पोखरतो पण कमळात अडकतो, तीच स्थिती नामाच्या बाबतीत भगवंताची होते. तात्पर्य, पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन आहे. श्री राम जय राम जय जय राम. प्रवचन सतरावे. श्री राम जय राम जय जय राम. नाम व इतर साधने. नवविधा भक्तीचा श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण इत्यादी क्रम हा सृष्टीक्रमाला धरून आहे. मनुष्य प्राणी जन्माला आला की शिकायला सुरुवात करतो, ती श्रवणापासूनच. मुके लोक बहिरे असलेच पाहिजेत, कारण श्रवण न झाल्याकारणानेच त्यांना बोलता येत नाही. मनुष्य प्राणी ज्या देशात जन्माला येतो त्या देशाची भाषा बोलतो. म्हणून श्रवणानंतर कीर्तन म्हणजेच बोलणे आणि बोलणे झाल्यानंतर कृती म्हणजेच नामस्मरण असा स्वाभाविक क्रम लागतो. नामस्मरण होऊ लागले की आपले काम झाले, कारण पुढल्या सर्व भक्ती नामस्मरणात येतात. त्यांच्याकरिता निराळी खटपट करण्याचे काही कारण नाही. एका इसमाला दुसऱ्या एका एकाला भेटण्यासाठी नऊ मील अंतरावर असलेल्या ठिकाणी जायचे होते, म्हणून तो घरातून निघाला. पण तीन मैल चालून गेल्यावर त्याला भेटायचे होते तोच मनुष्य त्याला भेटला. अशा वेळी आपले काम झाले म्हणून तो जसा पुढे जाण्याच्या खटपटीत पडणार नाही, त्याचप्रमाणे तिसरी म्हणजे नामस्मरण शक्ती केल्याने पुढच्या सहाही प्रकारच्या भक्तींचे फळ आपल्याला आपोआप मिळते. भगवंताच्या स्मरणात सर्वस्व आहे, ही अगदी खूणगाठ बांधूनच ठेवा. भगवंताचे स्मरण हे कसे आहे? बाकी सगळ्या गोष्टी, सगळी सत्कर्मे, दानधर्म म्हणा, तीर्थयात्रा म्हणा, पारायण म्हणा, बाकी सगळ्या गोष्टी ह्या इंद्रियांसारख्या आहेत. ही सगळी इंद्रिये मानली तर भगवंताचे स्मरण हा प्राण आहे. बाकीची सर्व इंद्रिये जरी खरी असली आणि प्राण नसेल तर इंद्रियांचा काही उपयोग नाही. तेव्हा नामस्मरण हा प्राण समजून तुम्ही प्रपंचात सुखी राहा. कर्तव्याला चुकू नका. कर्तव्य करीत असताना परमात्म्याचे स्मरण राखा. मुखामध्ये राम असू द्या.
भक्ताने उपाधी बेताची म्हणजे गरजेपुरतीच ठेवावी. भगवंताचे अनुसंधान न चुकेल तेवढीच उपाधी असावी. तसेच पचेल तेवढेच म्हणजे आनंदाने जेवढे करवेल तितकेच नामस्मरण करावे. ते अतिकष्टाने करू नये, कारण त्यापासून आनंद होणार नाही. नामामध्ये प्रेम येणे खूप जरूर आहे. याकरिता ते नाम अत्यंत आवडीने आणि त्याच्याशिवाय दुसरे काही साधायचे नाही आहे अशा भावनेने घेतले पाहिजे, म्हणजे त्यात प्रेम आपोआप येईल. नामात प्रेम येणे ही फार उच्च कोटीची स्थिती आहे. ती अगदी सहजासहजी प्राप्त होणारी नाही. म्हणून यातले मर्म ओळखून योग्य तऱ्हेने आणि चिकाटीने सतत नामस्मरणाचा अभ्यास ठेवणे जरूर आहे. भगवंताच्या नामाशिवाय मला काही कळत नाही असे ज्याला कळले त्याला सर्व कळाले. तात्पर्य, नामस्मरणाची बुद्धी झाली की आपले काम झाले. श्री राम जय राम जय जय राम. प्रवचन अठरावे. नाम निष्ठेने घ्यावे. श्री राम जय राम जय जय राम. नाम श्रद्धेने घेणे म्हणजे काय, तर आपल्या गुरुने किंवा ज्याच्याबद्दल आपली पूज्य भावना असते अशा व्यक्तीने सांगितले म्हणून घेणे. अशा श्रद्धेने नाम घेणाऱ्याच्या मनात शंका येत नाही. ही स्थिती फार भाग्याची, पण तितकी दु दुर्मिळही. निष्ठेने नाम घेणे म्हणजे शंकररहित शंकारहित नाम घेणे. शंका अनेक तऱ्हेच्या असतात. जसे नाम घेताना भगवंताकडे लक्ष नसले तर त्या नामाचा काही उपयोग आहे की नाही, नाम घेताना बैठक कोणती असावी, दृष्टी कशी असावी, सुचिरभूतपणेच नाम घ्यावे किंवा कसे, अशा तऱ्हेच्या अनेक शंका मनात येतात. थोडक्यात असे म्हणता येईल की आपण जे नाम घेतो ते भगवंतापर्यंत पोचते की नाही, ह्या एका शंकेत सर्व शंकांचा समावेश होतो. भगवंत आणि त्याचे नाम एकरूपच असल्याने त्या दोहोंच्या आड काहीच येऊ शकत नाही. एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागून आपण चाललो असताना आपल्या तोंडून त्याचे नाव उच्चारले गेले तर तो लगेच मागे वळून बघतो. ही जर मनुष्याची स्थिती, तर भगवंताच्या बाबतीत त्याचे नाव त्याच्यापर्यंत पोहोचत नाही हे कसे शक्य आहे? खरे पाहिले तर भगवंताचे नाव त्याच्याच कृपेने आपल्या मुखात येते, म्हणजे त्याचे नाव तोच घेत असतो. मग नाम भगवंतापर्यंत पोहोचते की नाही या शंकेला कुठे वावच राहिला. समजा दोन माणसे जेवायला बसली. त्यातल्या एकाच्या मनात काही विचार घोळत असून त्याचे जेवणाकडे लक्ष नव्हते, पण हाताने तोंडात एक एक घास घालण्याचे काम चालू होते. दुसरा इसम मात्र लक्षपूर्वक जेवण जेवीत होता. दोघेही जेवून उठले. यात उपाशी कोण राहिला? दोघांचीही पोटे भरलीच. तसे नाम घेतल्यानंतर त्याचा उपयोग झाला नाही असे कसे होईल?
समजा आपण परगावच्या एका अनोळखी इसमाला पत्र लिहून त्याला बोलवले. तो आलाही आणि त्याने सांगितले की तुम्ही ज्याला पत्र पाठवले तोच मी. तर त्याच्या वचनावर विश्वास ठेवून आपण त्याला जवळ करतो. तसे भगवंताने सांगितले आहे, जेथे माझे नाम तेथे मी पुरुषोत्तम. तर मग या वचनावर विश्वास ठेवून नाम घ्यावे आणि त्यातच त्याला पाहावे. असे का करता येऊ नये? हीच श्रद्धा आपण ज्याचे पोटी जन्माला आलो त्याचेच नाव आपण आपल्या नावापुढे लावतो. जसे भगवंताच्या बाबतीत करावे, त्याचेच नावाने जगावे. म्हणजे माझा कर्ता रक्षिता तो एकच असून त्याच्याशिवाय माझे या जुगात जगात दुसरे कोणीही नाही या भावनेने राहावे. असा जो भगवंताचा होतो त्याचे महत्त्व भगवंत स्वतःपेक्षाही जास्त वाढवतो. तात्पर्य, नामाने भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी. अशा नामालाच निष्ठेचे नाम असेही म्हणता येईल. श्री राम जय राम जय जय राम. प्रवचन एकोणीसावे. नाम व प्रारब्ध भोग. श्री राम जय राम जय जय राम. नाम व प्रारब्ध भोग. नामाचा संबंध प्रारब्धाशी कसा आहे असे पुष्कळ लोक विचारतात. हा प्रश्न एका दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. बहुतेक लोक प्रारब्ध टळावे म्हणून नाम घेतात. देहाचे सुखदुःख हे माझेच सुखदुःख आहे, किंबहुना देह सुखी तर मी सुखी आणि देह दुःखी तर मी दुःखी अशी सामान्य मनुष्याची अवस्था असते. बरे, प्रारब्धाचे भोग हे आजपर्यंत कुणालाही चुकले नाहीत. मग कसे करावे? इथे असे लक्षात ठेवावे की ज्याची प्रारब्धाची गती फक्त देहापुरतीच असते, म्हणून ज्याची देहबुद्धी कमी झाली तो देहाच्या सुखदुःखाने सुखी व दुःखी होत नाही. नामाने देहबुद्धी कमी होते, म्हणून नामात राहणारा मनुष्य प्रारब्धाचे भोग भोगीत असताना देखील आनंदात असतो. नामाच्या आनंदापुढे त्याला प्रारब्धाची किंमत राहत नाही. नामाचे सामर्थ्य फार विलक्षण आहे. पूर्वी घडलेले अपराध नाम नाहीसे करते. वाया गेलेल्या माणसांना नाम तारते. नाम हा सर्व प्रार्थनांचा, सेवेचा, पूजेचा राजा आहे. आनंदमय अशा भगवंताचे सान्निध्य नामाने लाभते आणि त्याची कृपा व्हायला वेळ लागत नाही. किंबहुना ज्याच्यावर भगवंताची कृपा होते त्याच्याच मुखात नाम येते. सर्व काळी, सर्व ठिकाणी, सर्व अवस्थांमध्ये कोणालाही करता येण्यासारखे नाम हेच एक साधन आहे.
नामाला उपाधी अत्यंत कमी असल्याने निरुपाधिक भगवंताशी नाते जोडायला नामासारखे साधन नाही. खरोखर किती प्रकारांनी मी तुम्हाला सांगू, अखंड नामात राहणे यालाच मोक्ष म्हणतात. अखंड नामात जगणे यालाच पराभक्ती म्हणतात. जो नामात अखंड गुंतला त्यालाच संत म्हणतात. नामात प्रेम येणे ही संतांची खरी खूणच आहे. जेव्हा माझे एवढे ऐका, नामाला कदापिही विसरू नका. प्रारब्धाच्या भोगांना न कंटाळता भगवंताने ज्या स्थितीत आपल्याला ठेवले असेल त्यामध्ये समाधान माना, पण केव्हाही त्याच्या नामाला विसरू नका. नामाने पापी माणसे पुण्यवान बनतात. देहबुद्धी कमी होणे हेच पुण्य होय आणि ते नामाने प्राप्त होते. नामाने कलीची सत्ता नाहीशी होते. वाईट किंवा विषयाच्या वासनेने बुद्धिभ्रष्ट करणे हेच तर कलीचे मुख्य लक्षण होय. त्याच्या मुळावरच घाव घालण्याचे काम नाम केल्याने होते. म्हणून नामधारकाला कलीची बाधा नाही आणि प्रारब्धाची भीती नाही. नामाने पुण्यशरीर बनते. ज्याच्या अंतरंगात नाम असते तेथे भगवंताला यावे लागल्याने त्याच्या शरीरात सत्वगुणांचीच वाढ होते आणि तो पुण्यवान बनतो. देह प्रारब्धावर टाकून आणि आपण त्याहून निराळे राहून जे होईल त्यात आनंद मानावा. भोग प्रारब्धाने येतात असे म्हणण्यापेक्षा ते भगवंताच्या इच्छेनेच येतात असे म्हणले की समाधान मिळते. तात्पर्य, भगवंताला स्मरून काम करीत असताना जे योग्य दिसेल ते त्याच्या इच्छेनेच आहे असे समजून काम करावे. जो असे करील त्याला समाधान हे झालेच पाहिजे. श्री राम जय राम जय जय राम. प्रवचन विसावे. श्री राम जय राम जय जय राम. जेथे नाम तेथे राम. नामाशिवाय जो जो विश्वास ते ते अविश्वासाचे कारण आहे खास. नामाविण मानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत. नामाविण मानी जग त्याचं होऊ दो देऊ नये विटाळ. ना नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती. याहून जे जे वाटले सुख ते तेच दुःखाला कारण. देवळे सभामंडपे न येत कामा ज्याने नाही ठेविले हृदयी रामा. राम करून घ्या आपुलासा तोडा तोडा जन्ममरणाचा फासा. राम एक दाता त्याचे वाचून नाही कोणी देता. नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान. जे जे होईल ते ते नामसाधनेनेच कारण रामास व्हावे अर्पण. मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण.
तेथे ठेवू नये मन, नाही देहाला कष्ट देऊ, अनुसांध अनुसंधान न द्यावे बिघडू. नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण. मी मागतसे एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी. नामा परते नका मानू सुख, रामापायी करून घ्यावे आपणास अर्पण. याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी. व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य होईल आड. त्यांना सारावे बाजूस एक भजावे भगवंतास. नाही सत्य मानू जगी काही रामाचा आसरा घ्यावा हृदयी. जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड. देह जाईल उठाउठी लौकिक कोठे राहील पाठी. त्याची चरू नये चाड नाही सोडू भगवंताची जाण. प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी देई नाही अंतर देऊन जगजेठी. चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृतिपारायण, तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर तेथे कोठे समाधान. सर्व शास्त्रांचे सार एक भजावा रघुवीर. नामी ठेवावे लक्ष पूर्ण तेथे होईल समाधान. नामाची धरावी कास देहादिक प्रपंचात न व्हावे उदास. हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही नाही. हे किंचितही न आणावे मनी. मनाने व्हावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण. चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहर्निशी. देहाने नाही करता आले मन रामापायी गुंतवले. रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवील त्यात समाधान. हेच खरे भक्तीचे लक्षण जाण. गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास, हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास. देहाची स्थिती कायम न राहे निश्चित, ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर. रामा तुझ्याकरिता राहिलो हा भाव ठेवावा निश्चिती, शक्य तो स्मरावा रघुपती. तात्पर्य, रामचरणी लागावे मन इतुके करावे तुम्ही थोडेफार, नाही करू दुसरी यातायात जाण. श्रीराम जय राम जय जय राम.